नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ओम साईराम. आपण बरेच दिवसांनी आलो राशी भविष्य घेऊन, ते पण काल नाही झालं, पण आज सोमवार आहे, आठवड्याची सुरुवात आहे, तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी तुमच्या आवडतं राशी भविष्य. तर चला वीस मे ते सव्वीस मे या दरम्यान काय घटना आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतात, कुठं सावध राहायचं आहे आपल्याला, कोणता एंजल नंबर आपल्याला वापरायचा आहे, कुठला उपाय आपल्याला करायचा आहे, ते सगळं आपण एकाच ठिकाणी बघूया. शक्यतो नावरस नावावरच रास बघावी हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तरी त्याच कमेंट तुमच्या असतात की ताई कुठल्या नावावर बघायची. ज्याला माहीतच नाही आपली जन्मतिथी काय आहे काय आहे, त्यांनी आपल्या चालू नावावर आवड रास पाहिली किंवा उपाय केले तरीही चालतील, पण शक्यतो हे सगळं भविष्य मी तुमच्या नावरस नावाप्रमाणे काढलेलं असतं, चंद्रराशीप्रमाणे. तर चला बघूया आपण कसे जाणार आहेत हे दिवस तुम्हाला, हा आठवडा तुम्हाला. मेष राशी, मेष राशीचा हा आठवडा सुरुवातीला बरा असेल, कामे होतील, व्यापाऱ्यांना धनप्राप्ती होईल, विवाह ज्यांचे नाही अजून झालेले त्यांचे विवाह ठरण्याची दाट शक्यता आहे, नोकरी नाहीये त्यांना नोकरीही लागू शकते, एवढा चांगला आठवडा तुमच्यासाठी आहे. पण आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे, ताप येऊ शकतो किंवा तापामुळे होणारे बाकीचे आजार होऊ शकतात, त्यामुळे तिथं सावधान राहण्याची तुम्हाला गरज आहे. तुमचा एंजल नंबर आहे पाच आणि सहा आणि तुम्हाला उपाय करायचा आहे हनुमान चालीसा रोजच्या रोज म्हणायचे, म्हणजे आजारपण यायची नाहीत आणि जो चांगला आठवडा आहे तो आठवडा तुमचा व्यवस्थित जाईल. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला धन धंदा हा चांगल्या प्रमाणात होणार आहे, धंद्यातनं धन चांगल्या प्रमाणात मिळणार आहे, प्रमोशनच्या शक्यता सुद्धा या आठवड्यामध्ये तुमच्या आहेत, अडकलेली कामे होतील, हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे. पण आठवड्याच्या नंतर शनिवार, शुक्रवार, शनिवार हा आपल्याला काही लागणं, खर्चटणं, छोटे छोटे अपघात या गोष्टींपासून सावध राहायची गरज आहे. त्यामुळे चालताना, फिरताना, बोलताना आपली लहान मुलं असतील तरी सुद्धा व्यवस्थित, कुठंतरी छोटंसं विळीनं कापणं याला सुद्धा एक अपघातच म्हणतात, त्यामुळे मोठं काही होईल असं नाही, पण छोटं काहीतरी आपल्याला होत राहील, त्या गोष्टींकडे लक्ष द्या. चार आणि तीन हा तुमचा एंजल नंबर आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तर महादेवाला तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे, थोडीशी साखर किंवा मध घाला आणि दूध अर्पण करा सोमवारच्याच दिवशी, म्हणजे बघा तुम्हाला हा आठवडा व्यवस्थित जाईल, युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल. पुढचा रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला पहिले चार दिवस कामाचा तणाव, प्रेशर हे त्यांच्यावर कायमस्वरूपी राहील. पण हे दोन चार दिवसाचं असेल, नंतर कामं उरकतील तसं सगळं ठीक होईल. फिरून याल, कुठंतरी यात्रा करून याल, एखाद्या देवाधर्माच्या ठिकाणी जाऊन याल. धनाची प्राप्ती ही ठीकठाक प्रमाणात व्यापारी लोकांना सुद्धा राहील. पण या आठवड्यामध्ये काय करायचं आहे तर खाण्यापिण्याची काळजी घ्यायची आहे, पोटाची काळजी घ्यायची आहे, नाही तर पोट बिघडलं तर दवाखान्याच्या फेऱ्या घातल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं खाण्यापिण्यावर आपल्या कंट्रोल ठेवा, म्हणजे पोट बिघडायची किंवा पोट दुखायची शक्यता होणार नाही. तुमचा एंजल नंबर आहे आठ आणि तीन. तुम्हाला काय करायचं आहे तर शनीच्या देवळामध्ये जाऊन तिथं तुम्हाला मोहरीचं तेल, तीळ तेल जे काही तिथं मिळत असेल ते तिथं व्हायचं आहे. मंगळवारी व्हा किंवा शनिवारी व्हा किंवा आज वाहिलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे ज्या काही आपल्या तक्रारी आहेत, जे वाईट आपल्याला येणार आहे ते येणार नाही आणि युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला मानसिक चिंता ज्या मागच्या आठवड्यापासून होत्या त्या या आठवड्यामध्ये समाप्त होणार आहे. नोकरी लागू शकते, व्यापारात धन चांगल्या प्रमाणात मिळणार आहे. फक्त ताणतणाव घेऊ नका. ताणतणाव जर घेत बसलात मेंदूवर तर कामं राहतील तशीच आणि नुसतंच टेन्शन घेत बसाल असं होईल. आठवडा चांगला आहे पण बिना टेन्शनचा घालवला तर चांगला आहे. किरकिर करत बसलात, भांडणं करत बसलात, टेन्शन करत बसलात तर हातात काही लागणार नाही. त्यामुळं चिंता समाप्त करा पहिल्यांदा. या सगळ्यासाठी तुम्हाला एंजल नंबर काय वापरायचा आहे तर सात आणि दोन हे एंजल नंबर वापरायचा आहे. आणि काय करायचंय तर महादेवाला थोडंसं दही अर्पण करायचंय आणि त्याच्यानंतर त्याच्यावर गार पाणी. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला काय करायचं आहे, तुमचा पैसा भरपूर प्रमाणात मिळेल. काम, धंदा, व्यापार, नोकरी जे काही तुम्ही करत असाल तिथं पैशाची कमतरता तुम्हाला या आठवड्यामध्ये जाणवणार नाहीये. पण परिवारात भांडणं नको. पैसा जवळ आहे पण त्याचा काही उपयोग नाही, का तर एकमेकाशी घरातच कोणी बोलत नाही, असं असेल तर त्या पैशाचा काही एक फायदा नाही. त्यामुळं घरामध्ये भांडणं नको. कुठं पण साईन करताना, सही करताना कोणत्याही प्रकारच्या तुमचे पेपर्स असू दे, काहीही असू दे, तिथं सही करताना दहा वेळा ते वाचा, विचार करा आणि नंतर सही करा, नाहीतर कोणत्या तरी मोठ्या प्रकरणामध्ये अडकायची फार दाट शक्यता आहे. तुमचा एंजल नंबर एंजल नंबर आहे तुमचे चार आणि तीन. आणि तुम्हाला काय करायचंय तर कृपया सिंह राशीनं सकाळी सूर्य उगवायच्या आधी उठा आणि सूर्याला गोड पाण्याची सूर्यांजली द्या, पाणी द्या, म्हणजे तुम्हाला हे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडणार नाही. ओम साईराम.
पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला खूप चांगली सफलतेचा हा आठवडा आहे. धन भरपूर प्रमाणात मिळेल. करिअरमध्ये जे तुम्हाला हवं असेल ते घडेल. वाहन घेऊ शकता, सोनं घेऊ शकता, घरात कोणती तरी वस्तू घेऊ शकता, काही ना काहीतरी खरेदी या आठवड्यामध्ये तुम्हाला होणार आहे. आठवडा संपूर्ण धनप्राप्तीसाठी चांगला आहे, पण आपल्या आरोग्यासाठी सर्दी, ताप या गोष्टी होऊ शकतात, त्यामुळं या गोष्टीची काळजी स्वतःची स्वतः घ्या. एंजल नंबर आहे तुमचा सात आणि पाच. आणि काय करायचं आहे तर गणपती रायाला रोजच्या रोज दुर्वा आणि फूल जास्वंदीचं, गुलाबाचं जे लाल फूल मिळेल ते अर्पण करायचं आहे. घरातल्या केला तरी चालेल, देवळातल्या केलं तरीही चालेल. ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला सुरुवातीला तब्येत खराब राहील. आठवड्याच्या सुरुवातीलाच काहीतरी डोकं दुखणं, हात दुखणं, पाय दुखणं या गोष्टीपासून सुरुवात होईल. कामाचा लोड वाढलेला असेल, त्यामुळे मानसिक चिंता सुद्धा तुम्हाला सतावतील. पण या सगळ्यातनं दोन दिवसात बाहेर याल, कामं सगळी कंप्लीट होतील आणि धन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे घरगुती वातावरणामध्ये छोटी मोठी भांडणं होऊ शकतात, तर आपलं तोंड फक्त शांत ठेवा, पुढच्याला जे बोलायचंय ते बोलू द्या, म्हणजे तो काळ सुद्धा त्याच्यातनं निघून जाईल. चार आणि पाच हे तुमचे एंजल नंबर आहेत. हनुमान चालीसा रोजच्या रोज म्हणा, म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल. पुढची रास आहे ओम साईराम वृश्चिक. तर वृश्चिक राशीला तणाव, चिंता या पैशासाठी येतील, पण शांत राहा. थोडा पैसा कमी पडला की म्हणजे टेन्शन घ्यायचं किंवा रिॲक्ट करायचं या गोष्टी, कुणाशी तरी भांडायचं या गोष्टी करू नका. हे तुमच्या स्वभावात आहे, पण या गोष्टी करू नका. तर तुम्हाला नवीन काम मिळेल, धनलाभ होईल. सुरुवातीला जरी वाईट दिवस असले आठवड्याचे सोमवार, मंगळवार, बुधवार, तरी परत शेवट शेवट सगळं ठीक होईल. पण भांडण आणि चिडचिड अजिबात नको आहे. या गोष्टी घडल्या तर हा आठवडा सारा बर्बाद होईल ना, मानसिक टेन्शनमध्ये हा आठवडा जाऊ शकतो. हा आठवडा मानसिक टेन्शनमध्ये जाऊ नाही म्हणून आपल्याला वापरायचा आहे नऊ आणि सहा हा एंजल नंबर, एंजल नंबर आणि शनीची उपासना करायची आहे. नाही तर महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ आणि पाणी हे अर्पण करायचं आहे. ओम साईराम. धनुरास, धनुराशीला फायदा होईल, पण ह्यांच्या सगळं काही आहे ते स्वभावावर. स्वभाव चिडका असेल, संशयी असेल तर काहीही तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं होऊ शकत नाही. त्यामुळे देवानं तुम्हाला जे दिलं आहे त्यामध्ये खुश राहा, शांत राहा. पहिली गोष्ट स्वभाव तुमचा बदला, सगळं काही बदलेल. तरी सुद्धा आजारपणाकडे लक्ष द्यायची गरज आहे. या आठवड्याला काहीतरी शुभ सूचना तुम्हाला मिळतील, पण ज्यांना बीपी, शुगर, हार्ट या लो-, यांचे आजार आहेत त्यांनी शांत राहण्याची गरज आहे. मानसिक ताणतणाव ही बीपी वाढवू शकते आणि आजारपणाला बोलवणं स्वतःचं स्वतः कराल. त्यामुळं डोकं शांत ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तुम्ही स्वतःला बदला, दुसरे आपल्यासाठी बदलतील असा जर विचार करत बसलात तर आयुष्य असंच निघून जाईल आणि हातात तुमच्या काही पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला नंबर आहे चार आणि पाच. युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ द्यावी यासाठी तुम्हाला द्यायचा आहे सूर्याला जल, ते सुद्धा लवकर पहिल्या किरणाला. सूर्य उगवल्यानंतर जे झोपून राहतील त्यांना हा आठवडा खूप वाईट जाईल. पण जर जे सूर्य उगवायच्या आधी, सूर्य हाच राजा आहे, सूर्यच तुमचं आयुष्य घडवणार आहे या आठवड्यामध्ये, तर सूर्याला पाणी घालणं हे अतिशय महत्त्वाची गरज आहे. ओम साईराम. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला मेहनत काम कमी होईल, म्हणजे मेहनतीची जी कामं तुमची चालू होती, कामात जास्त तुम्हाला जी मेहनत करावी लागत होती ती या आठवड्यामध्ये कमी होईल. तुमच्या चिंता संपतील. विवाह नोकरी ठरू विवाह ठरू शकतो, नोकरी मिळू शकते, कामं होऊ शकतात. फक्त सावध राहायचं आहे ते वाहन चालवताना. वाहन चालवताना अतिशय व्यवस्थित या आठवड्यामध्ये वाहन चालवा, म्हणजे बाकीच्या काही गोष्टी घडणार नाहीत. आपण भलं आपलं काम भलं, हा आठवडा या गोष्टीसाठी तुमच्या आहे. आणि आपल्या ड्रायव्हिंगवर लक्ष ठेवणं किंवा अगदी आपण जरी गाडीत बसलेलो असलो तरी व्यवस्थित राहणं, अगदी एस टी लोकल कशातही, कारण कोणीतरी धक्का मारेल, काहीतरी होईल, अशा घटना घडू शकतात छोट्या मोठ्या अपघाताच्या, त्यामुळे सावध राहा. काय करायचं आहे, सहा आणि दोन हे एंजल नंबर वापरायचे आहेत. शनी मंत्राचा जप कायमस्वरूपी करायचा आहे आणि जर तुम्हाला जमलं तर काळे उडीद शनी मंदिरामध्ये नेऊन ठेवायचे आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीना सुरुवातीचा सोमवार, मंगळवार, बुधवार यांना आपली तब्येत सांभाळायची गरज आहे. तब्येतीमध्ये तुम्हाला अशक्तपणा, कावीळ किंवा अजून काय अशा लक्षणं दिसू शकतात, त्याच्यामुळं तब्येतीकडे सगळ्यात जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. पैसा मिळतच राहील, कामाचं प्रेशर वाढेल, धनलाभ नक्की होईल, पण तब्येतीची, आपल्या खाण्यापिण्याची तेवढीच काळजी घेणं गरजेचं आहे. काम काम करत बसाल तर उद्या काम करायला शरीरच जवळ राहणार नाही. त्यामुळे सगळ्यात पहिलं प्रेम करा ते आपल्या शरीरावर सगळ्यांनी, त्याशिवाय पुढं काहीही नाही. तुमचा एंजल नंबर आहे सात आणि आठ आणि तुमचा उपाय आहे सूर्याला पाणी घाला. सगळ्या सूर्य उगवायच्या आधी उठा आणि सूर्याला पाणी द्या. हाच तुमचा सगळ्यात मोठा उपाय आहे. आजारपणापासून वाचायचं असेल तर सूर्याची उपासना ही तुमच्या राशीसाठी या आठवड्यासाठी अतिशय गरजेची आहे.
ओम साईराम. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीनं तब्येत सांभाळा, करिअर बदलायचे विचार सुद्धा मनात आणू नका. वाईट दिवस आहेत, शनीची साडेसाती आहे, वर खाली बिझनेस होऊ शकतो, नोकरीत सुद्धा काहीतरी उगाच बॉसचे जोडे वगैरे पडू शकतात, पण त्याच्यासाठी मानसिक टेन्शन हलवून घेऊ नका. कोणत्याही वेळेमध्ये आपला बिझनेस आणि आपली नोकरी हा बदलण्याचा, करिअर बदलण्याचा थोडा सुद्धा विचार मनामध्ये आणू नका. आला तरी तिथंच त्याला कट कॅन्सल करा, नाहीतर नाहक भिकेला लागण्याची वेळ आपल्यावर येईल. पैसा मिळेल, पण गरज आहे ती या आठवड्यामध्ये तब्येत सांभाळायची. ज्या लोकांना बीपी, शुगर, हार्ट, संधिवात या यांचा त्रास आहे, शनीच्या साडेसातीमध्ये संधिवात होणार नाही आणि हाडं पाय तुमचे दुखणार नाही ही गोष्टच अशक्य आहे. तर या आपापल्या गोष्टींकडं नक्की लक्ष द्या. त्याचप्रमाणे नंबर आपल्याला वापरायचा आहे नऊ आणि आठ. आणि काय करायचं आहे तर महादेवाला दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे युनिव्हर्स आपल्याला भरभरून साथ देईल. शक्यतो हा आठवडा तुम्ही आपलं काम भलं आणि आपण भलं याच्यामध्ये जर घालवला तर मानसिक ताणतणाव येणार नाही आणि तब्येतीवर परिणाम होणार नाही. त्यासाठी महादेव आपल्या बरोबर आहेतच. तर चला, बरेच दिवसानं घेऊन आलेलं आठवड्याचं राशी भविष्य तुम्हाला कसं वाटलं यासाठी मला छान छान कमेंट करा. वरती दिलेल्या नंबरवर सुपर डुपर ऑफर आपल्या क्रिस्टलवर, आपल्या साऱ्या वस्तूंवर चालू आहेत. तर कृपया त्या नंबरवर या आणि हाय करून मला विचारा तुम्हाला कोण कशाच्या किमती हव्या आहेत, काय काय हवं आहे, आपल्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत. ह्याच्यासाठी थोडे खालचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ताईकडे दोनशे प्रोडक्ट्स आहेत आणि त्या सगळ्याचे फोटो तुम्हाला पाठवणं मला शक्य नाहीये. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप व्हॉट्सअपच्या सिमचा प्रॉब्लेम झाल्यामुळं माझ्याकडचा संपूर्ण डेटा गेलेला आहे. ज्या लोकांना मी मेसेज केलेला आहे की कुरिअर करत आहे हे सोडून ज्या लोकांचे स्क्रीनशॉट आणि हे माझ्यापर्यंत पोचलेले नाही आहेत, प्लीज मला माफ करा, पण ते सगळ्यांनी परत पाठवा, म्हणजे मला तुमच्या ऑर्डर पाठवता येतील. आणि यानंतर कधी माझा व्हॉट्सअप जाणार नाही याची खबरदारी मी घेते, पण प्लीज यावेळी मला मेसेज करा, कारण काही काही लोक वैतागली, ताई तुझं हे नेहमीच झालंय, तुझा टॅब कसा बंद पडतो, तुझा व्हॉट्सअप कसा जातो. तर काय करणार अरे, माझी पण मीनरास आहे, माझ्या मागं पण साडेसाती आहे, त्यामुळे मी काही न करता, वर माझी राहूची दशा पण चालू आहे, त्यामुळे मी काही न करता माझे इलेक्ट्रिक प्रोडक्ट असेच बंद पडत आहेत सगळे. तर तुम्ही मला प्लीज मदत करा एवढी, आणि जे काही तुमचं द्यायचं राहिलं असेल, नवीन तुम्हाला काही हवं असेल तर लवकर घेऊन या. ऑफर फक्त तीस तारखेपर्यंत आहे, तीसच्या नंतर आपले रेट पहिल्यासारखे होणार आहेत. बॉटल महत्वाची सगळ्यात जे जे महाग प्रोडक्ट्स आहे ते तुम्ही चटचट घेऊन टाका. जे प्रोडक्ट्स नेहमीच्या दरात असतात त्याला पुढं पण कधीतरी ऑफर चालू राहील किंवा काय राहील, पण बॉटलला आयुष्यात परत ऑफर येणार नाहीये, त्यामुळं बॉटल पटकन घ्या. नवग्रह क्रिस्टलची चौकी फार कमी दरात तुम्हाला आता मिळत आहे, तर ती घ्या. बरं एक चला तर आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बरोबर. सॉरी. ओम साईराम.